पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आपल्या घराला घरपण देणारं आणि सौंदर्य देणारं दालन म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस. नामवंत कंपन्यांचे plumbing, fitting, hardware, stainless steel, power tools, material, Sintex, garden pipe, PVC pipe, सर्व प्रकारच्या सिरॅमिक भांडी मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस आणि हार्डवेअर. आमचा पत्ता विजापूर वेस, मालगाव रोड, मिरज. संपर्क शकील अब्बास गोदड, मोबाईल नंबर 9049201294.
भारतीय शूर जवानांच्या व संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत 18 रोजी भव्य तिरंगा यात्रा, मोठ्या संख्येने उपस्थित होण्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले आवाहन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, पहलगाम येथील अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या प्रतिउत्तरार्थ ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य सशस्त्र दलाच्या वतीने राबवण्यात आले. पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानच्या संरक्षण दलाच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे ठिकाणे ही भारतीय जवानांनी उद्ध्वस्त केली. यामध्ये पाकिस्तानचे मोठे नुकसान झाले. यामध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याचे प्रतीक म्हणून भारतीय संरक्षण दलाच्या गौरवपूर्वक कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवार दिनांक 18 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज येथे पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले की, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या अत्यंत शूर सैन्य दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर भारतीयांना अपेक्षित असा सूड उगवला आहे. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन रविवार दिनांक 18 रोजी सकाळी 8:30 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून तसेच शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून या तिरंगा यात्रेची सुरुवात होईल व गणेश तलाव, सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक, किसान चौक मार्गे मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर तिरंगा यात्रेची समाप्ती होईल. या तिरंगा यात्रेमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचे ध्वज असणार नाहीत, तर केवळ भारतीयांचा स्वाभिमान असलेला तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हाती असणार आहे. देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद व भारत मातेची प्रतिमा या तिरंगा यात्रेत असेल. शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळे, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेशोत्सव व नवरात्र उत्सव मंडळे, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा सहभाग असणार आहे. भारतमातेचे व आपले प्राणपणाने रक्षण करणाऱ्या सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांचे कौतुक करण्यासाठी व त्यांनी केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना सलाम करण्यासाठी राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या तमाम मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
पाकिस्तानला एक चांगला धडा शिकवला की परत आमच्या नादाला लागा तर आम्ही घरातून ठोकू, हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे मध्यंतरी आपण एक मध्ये एकदा आपण अटॅक केला होता, त्यामध्ये हे झालं. आणि निश्चितच ह्या प्रत्येक ऑपरेशन सिंदूर, हे ऑपरेशन सिंदूर ज्या माता बहिणींचं सिंदूर गेलं त्या ऑपरेशन सिंदूर हे त्याला नाव दिलं गेलं आणि त्या माध्यमातून हा लढा उपयोग झाला. आणि ह्या दृष्टिकोनातून आपलं कर्तव्य बनतं. आपण सीमेवर जाऊन लढू शकत नाही, पण आपण इथून आपल्या सैनिकांना, आपले जे सैनिक गेले, वारले असतील, त्यांनी बलिदान दिलं असेल, त्यांना आपण आदरांजली वाहणं आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करणं जरुरी आहे. त्यासाठी 18 तारीख रविवारी सकाळी शिवतीर्थावरून आपण एक तिरंगा रॅली आपण काढतो आहोत आणि ती तिरंगा रॅली तिथून सुरू होईल आणि ते आपल्या ऑफिससमोर येऊन तिथे सांगता कार्यक्रम होईल. तर त्यामध्ये सर्व जे भारतप्रेमी आहेत, देशप्रेमी आहेत, मिरजकर सगळे देशप्रेमी आहेत, त्यांनी ह्यात सहभागी व्हावं. सगळ्या संघटना असतील, सगळे आध्यात्मिक लोक असतील, बाकी सगळे असतील, माजी सैनिक असतील, NCCवाले असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, बाकी देशप्रेमी लोकांनी ह्या रॅलीमध्ये आपण सामील व्हावं आणि आपल्या सैनिकांचं आपलं बरोबर वाढवावं, त्यांना एक मॉरल सपोर्ट त्यांना द्यावा, त्यासाठी ही रॅली आपण काढतो आहोत. त्यासाठी सगळ्यांना माझं आव्हान आहे.